आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
समाजवादी विचारसरणीचे नेते व माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सामाजिक सहकार क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. त्यांच्या आदर्शवत कार्याची प्रेरणा अखंडित राहावी यासाठी शाळेच्या मैदानाला त्यांचे नाव देऊन खेळ व खेळाडूंना चालना दिली जात आहे. सारे पाटील यांनी वैचारिक प्रबोधन करून आयुष्यभर खरेपणा जपला आहे, असे मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे संचालक व दत्ताजीराव कदम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम तथा DK हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण नामफलकाचे उद्घाटन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका KR Kadam यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून यादव बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे दत्तचे संचालक विजयराव सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गजानन करे, मुख्याध्यापिका KR Kadam यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शकील नदाफ, सचिन कळंत्रे, प्रवीण चौगुले, मधुकर कांबळे, विनोद झांबरे, सुखदेव डोंगरे, जयसिंग कोळी, शोभा डोंगरे, आरोग्य सेविका मगदुम, सरलाताई सूर्यवंशी, उज्ज्वला परीट, अश्विनी सुतार, श्रीदेवी परीट, रोहिणी परीट, रुपाली वांगबरे, MM Mali, Alka Khot, Suchita Patil, Rizwana Chaudhari, Komal Patil, Sachin Dudhale, Sushant Khot यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार अध्यापिका सुचिता पाटील यांनी मानले.
आम्ही करू शकत नाही. मी इकडे येतच नव्हतो, कधी येत कधी येत. त्यामुळे सध्याला आम्हाला जर 45 ते 50 लाख रुपये पण खर्च आणि त्या पुरामध्ये 50 लाख रुपये पण खर्च केले. ते पैसे आम्हाला लोकांनी मिळाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने काम करू शकतो. जाता एवढं सांगेल की बाबा आम्ही कोणाला अपेक्षा गावात कोणाला तरी काय मागत नाही, काही नाही. आपलं काय लोकांना त्रास कोणाला द्यायचा, राजकीय ठिकाणी घ्यायचा आणि कशाला घ्यायचा.
आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की माझे विद्यार्थ्यांना बोलवायचं करायचं, आम्ही त्या काही भानगडी करतो. साहेबांचं नाव देण्याचा उद्देश एवढा असतो की प्रबोधन म्हणजे राजकारणात असलेली मंडळी सगळं खोटंच बोलत असतात खरं म्हणजे, पण हा माणूस प्रयत्नवादी, प्रबोधनातनं परिवर्तन का हातात हंटर घेऊन अण्णा हजारे हंटर घेत होते, साहेबांच्या हातात हंटर नाही, गोड बोलून पाया पडून येऊन ते करून प्रबोधनातनं याच्याकडे जायचं परिवर्तनाकडे. ते वडील राहिलेले आहेत. नान्य होतं त्यावेळेस, नान्य शिरोळ अर्जुनवाड ही दोन गावं राहिली ते मागं, शिरोळ आणि अर्जुनवाड. सगळे काउंटिंग करणारे गेले उठून, बाबासाहेब देसाई वगैरे, तर वडील आमचे हल्ले नाही. 100% म्हणजे अर्जुन शिरोळ आहे. 57 का 58 मतांनी निवडून आले त्यावेळेस. त्यावेळेस अण्णांचं वर्चस्व होतं. एवढ्या या गावानं प्रेम केलं म्हणून पहिला असेल त्यांनी इथे केलं. गावात शंभूनाथ चौगुलेची ही जागा म्हणजे जाणीवपूर्वक मी उल्लेख करतो, कायम ते स्मरणार्थ आमच्या मागे मोटरसायकलवर मागं बसून आले घरी आमच्या. मला म्हणले ते जागा अनावर करून घेतो तुझ्या, 1 एकर जागा आहे. मी म्हणलं, मामा माझ्याकडे पैसे नाहीत म्हणले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.